दत्त संस्थान सरेगाव येथे गेल्या 12 वर्षाखाली भगवान दत्तप्रभू अत्री अनुसया मातेच्या मूर्ती स्थापनेचा 12वा वर्धापन दिन म्हणजे तपपूर्ती सोहळा आणि चातुर्मासाचा 5 महिन्याचा चातुर्मास त्याची सांगता, त्यानिमित्तानं अखंड दत्तनाम सप्ताह, ज्ञानप्रकाश बाळक्रीडा पारायण, सारविचार ग्रंथाचं निरूपण, प्रसादगाथा भजन आणि संध्याकाळी दत्तकीर्तन 8:30 ते 11 या वेळेमध्ये नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी 7 दिवस आयोजित केलेले आहेत. 11 डिसेंबर या दिवशी श्री 108 महंत स्वामी शांतिब्रह्म यदुबन गुरु गंभीरबन महंत महाराज दत्त संस्थान कोलंबी यांच्या शुभ हस्ते 128 त्रिपुराची 11 क्विंटल तांदळाची महापूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील मंडळींनी आणि बाहेरगावची मंडळींनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. 12 डिसेंबर या दिवशी काल्याचं कीर्तन आहे आणि महाप्रसादाचं आयोजन आहे. अशा प्रकारचं कार्यक्रमाचं नियोजन.
या पुढचं बोला.
सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळी, गावकरी मंडळी, माता माऊले सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. दररोज नामवंत कीर्तनकाराचे कीर्तन आहेत, ग्रंथ निरूपण आहे, तरी कार्यक्रमाचा सगळ्यांनी अवश्य लाभ घ्यावा ही कळकळीची नम्र विनंती आम्हा सर्व गावकऱ्यांकडून दत्त संस्थान सरेगावच्या वतीने सर्व पंचक्रोशीतील मंडळींना, भाविक भक्तांना, सर्व दत्त भक्तांना विनंती आहे.
अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती सांगता दरवर्षाप्रमाणे याही वर्षी या सरेगाव नगरीमध्ये साजरा होत आहे. तरी सर्व गावकऱ्याच्या वतीने हा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम, 11 तारखेला महापूजेचा कार्यक्रम आणि आम्हा सर्वांना घेऊन चालणारे आमचे गुरुवर्य श्री सच्चिदानंद बन महाराज यांच्या सर्व कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम होत आहे. तरी सर्व भाविक भक्त मंडळींनी आजूबाजूतील परिसरातील सर्व दत्तभक्तपरायण यांनी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव लक्ष्मण रामचंद्र गिरी, सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. सतत आमच्या सरेगाव नगरीमध्ये अखंड नाम चातुर्मास सप्ताह दरवर्षीप्रमाणे आम्ही करतो आणि या सर्व परिसरातील सर्व भजनी मंडळ आणि मूर्ती स्थापनेपासून जे आम्ही हे दत्तनामाचा अखंड चालू ठेवला आहे आनंदनाम सप्ताह, दरवर्षीप्रमाणे आम्ही सविस्तरपणे गावकरी मिळून आम्ही पार पाडित आहोत.
धन्यवाद.
त्या सरेगाव नगरीमध्ये 12 वर्षापासून अखंड दत्तनाम चातुर्मास चालू आहे. त्या कार्यक्रमाची सांगता 12 डिसेंबर रोजी आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे, अशी सर्व परिसरातील भक्तजनांना विनंती आहे.
ओके.
मी जवळा पाटक येथील मंडपवाला आहे आणि अग्रकृपा गुरुकृपा मंडप इथं 10-12 वर्षापासून माझी सेवा आहे आणि या गावकऱ्यांनी मला समावेश केलेला आहे. तरी सर्व तालुक्यातील दत्तभक्तांनी या सरेगाव नगरीमध्ये 11 तारखेला संध्याकाळी महापूजा व 12 तारखेला महाप्रसाद आहे, त्या सर्वांनी घ्यावे, यावे.
ओके.
माझे नाव संतोष आनंदराव गिरे, सरेगाव ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या 12 डिसेंबरला सच्चिदानंद बन महाराजाचं काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर लागलेच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तरी गावातील आणि परिसरातील सर्व भाविक भक्तमंडळींनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.